नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहोत टिटवाळ्याला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि टिटवाळ्याला जाण्यासाठी यावेळेला आम्ही लोकलने जाणं पसंत केलं. त्यासाठी आम्ही आलो आहोत सेंट्रल रेल्वेच्या भायखळा स्टेशनला. सुट्टीचा दिवस नसल्यामुळे लोकलला फारशी गर्दी नव्हती आणि बसायलाही छान जागा मिळाली. रुद्राक्ष आणि मी गप्पा मारत मारत 1.5 तासाचा प्रवास करून टिटवाळ्याला कधी पोचलो समजलंच नाही. टिटवाळ्याला उतरल्यानंतर पूर्वेला येऊन टिटवाळा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला तिकडे स्टेशनच्या बाहेरच शेअर रिक्षा मिळते आणि या शेअर रिक्षाचं भाडं प्रत्येकी 15 रुपये असं आहे. टिटवाळा स्थानकापासून साधारण 5 ते 7 मिनिटात आपण शेअर रिक्षाने गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ पोचतो. जर तुम्ही स्वतःची चारचाकी गाडी घेऊन टिटवाळा गणपती बाप्पाच्या मंदिराला आलात तर मंदिराच्या बाजूच्या परिसरातच आपल्याला प्रशस्त जागा अशी पार्किंगसाठी दिसते. मंदिराच्या शेजारीच सुंदर असं तलाव असून या तलावामध्ये संध्याकाळच्या वेळेस आपण बोटिंगचा आनंद घेऊ शकतो. मंदिराच्या शेजारीच आपल्याला हार फुलांची दुकानं दिसतात. आम्ही पण तिथल्याच एका दुकानामधून बाप्पासाठी हार, फूल, नारळ आणि मोदक असलेलं ताट घेतलं. सुट्टीचा दिवस नसल्यामुळे ज्याप्रमाणे लोकलला गर्दी नव्हती त्याचप्रमाणे मंदिरातही बाप्पाच्या दर्शनासाठी फारशी गर्दी नव्हती. मंदिरात गर्दी नसल्यामुळे गणपती बाप्पाचं छान असं दर्शन झालं. मंदिराच्या गाभाऱ्यात बाप्पाचं दर्शन घेऊन जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात येतो तेव्हा सभामंडपातून सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला न्याहाळता येते. टिटवाळा मंदिरातील गणपती बाप्पाची मूर्ती स्वयंभू असून इथे दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताची इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे.
मंदिराचा परिसर खूपच सुंदर आणि शांतप्रिय आहे. हे मंदिर 11व्या शतकाच्या आसपास बांधले गेले असं मानले जाते आणि त्याचे धार्मिक महत्त्वही खूप आहे, जे भक्तांना आणि पर्यटकांना आकर्षित करते. मंदिर पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी खुले असते. मंदिरातून बाहेर आल्यावर डाव्या बाजूला मोरया धार्मिक वस्तू भांडार आहे. तिथे आपल्याला वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या, फोटो फ्रेम्स पाहायला मिळतात. तसेच पूजेसाठी लागणारे सर्व प्रकारचे साहित्य तिथे आपल्याला मिळते. पंचधातू आणि अष्टधातूपासून बनवलेल्या देवी देवतांच्या मूर्त्या देखील तिथे विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर तुम्ही या मोरया धार्मिक वस्तू भांडारला एकदा नक्की भेट द्या. मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला जेवणासाठी उत्तम सोय असलेलं हॉटेल हवं असेल, ते आपल्याला अगदी मंदिराच्या समोरच पाहायला मिळतं, ते म्हणजे हॉटेल रसोई. आम्ही तिथे जाऊन जेवणाचा खूप छान असा आस्वाद घेतला. टिटवाळ्याच्या गणपती बाप्पाची मूर्ती डोळ्यात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद.